हे महाराष्ट्राला आणि देशाला सांगितलेलं आहे, कारण का गुन्हा अतिशय गंभीर आहे. या देशामध्ये साधा एखादा फॉर्म जेव्हा शेतकरी भरतो तेव्हा 10 वेळा प्रश्न विचारले जातात आणि तो अनेक वेळा रिजेक्टही होतो मेरिटवर असताना. अशी परिस्थिती असताना एक एवढं महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे एक खोटा पासपोर्ट होऊ शकतो. आणि त्याच्याहून आश्चर्याची गोष्ट की हा माणूस इमिग्रेशन पास करून परदेशी जातोच कसा? कारण इमिग्रेशन करताना आपले डोळे असतील किंवा थंब इम्प्रेशन असेल, अशा 3-4 खूप महत्त्वाच्या पर्सनलाइज गोष्टी, म्हणजे तुम्ही पण एअरपोर्टला बघता की डिगी यात्राचं किती मोठं कौतुक भारत सरकार करत असतं अखंड, आणि तंत्रज्ञानाचा वापर, झिरो लिकेजेस, अशी परिस्थिती असताना एखादा माणूस खोटा पासपोर्ट घेऊन ह्या देशातून फरार होऊ शकतो, हे धक्कादायक आहे आणि चिंताजनक आहे. आणि त्याच्यामुळे अर्थातच ह्या इन्क्वायरी तर इथे होईलच, पण मी केंद्र सरकारलाही MEAला जयशंकरजी आणि माननीय अमितभाई शाह यांच्यापर्यंत हा विषय नक्कीच दिल्लीपर्यंत नेणार आहे आणि दिल्लीमधून याचीही इन्क्वायरी झाली पाहिजे, कारण का मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स he passport देते. त्याच्यामुळे हा केंद्र सरकारही ह्याच्यात त्यांनाही कळलं पाहिजे की महाराष्ट्रात अशी धक्कादायक घटना झाली आहे आणि ह्याची इन्क्वायरी होऊन कोणीही त्याच्या जर मागे असेल त्याला अर्थातच शिक्षा ही झालीच पाहिजे. हा नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू आहे, हा फक्त एका व्यक्तीचा नाही, हा it is a national security failure.
ताई, कबुतराचा विषय मुंबई महानगरपालिकेच्या विषयावर गाजत आहे. आज गिरगावमध्ये आम्ही गिरगावकर या संघटनेने होर्डिंग लावले. काल जैन मुनींनी वादग्रस्त वक्तव्य दिलं. दोन समुदायामध्ये तेढ वाढत चाललाय.
गो बॅक टू मारवाड असं पोस्टर.
एक तर मी ते पोस्टर पाहिलेलं नाही, त्याच्यामुळे पाहिल्याशिवाय मी काय बोलणार नाही. पण आत्ता इथे आल्यावर Nagpur शिवभोजन संचालक संघटना ही संघटना मला आत्ताच भेटली आहे. या सगळ्या ज्या महिला आहेत त्यांचं म्हणणं आहे शिवभोजन थाळीचे पैसे गेले 8 महिने त्यांना आलेले नाही आहेत. आणि त्या महिला ज्या मला बोलल्या ते आणखीन धक्कादायक आणि अतिशय अस्वस्थ करणार होतं. त्या म्हणल्या त्यांच्या शिवभोजन थाळीच्या ज्या महिला आहेत ज्या चालवतात त्या आता आत्महत्या करू का असं व्हॉट्सॲप ग्रुपवर चर्चा करायला लागल्यात. मला असं वाटतं हा प्रश्न अतिशय गंभीर आहे. हे पत्र मला आत्ताच मिळालेलं आहे Nagpur मध्ये. मी उद्या म्हणजे आज रात्री मुंबईला गेल्यावर तातडीने माननीय मुख्यमंत्र्यांना हे पत्र लिहिणार आहे उद्या ह्या सगळ्यांच्या वतीने. आणि मला असं वाटतं आर्थिक मदत, एक तर शिवभोजन थाळी कुणासाठी आहे, या राज्यातल्या गरीब कष्ट करणाऱ्यांसाठी आहे, चालवणाऱ्या आमच्या सुसंस्कृत कर्तृत्ववान महिलांना ही संधी होती आणि अशा वेळीस जर त्यांना 8-8 महिने पैसे मिळणार असतील तर लोकांनी जगायचं कसं? त्यामुळे हा अतिशय गंभीर प्रश्न आहे. आणि शिवभोजन थाळी ही महाविकास आघाडीच्या काळात उद्धवजींच्या नेतृत्वाखाली हा सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी केलेला अतिशय उत्तम उपक्रम आहे आणि ह्याला जर पैसे मिळत नसतील 8-8 महिने तर हे अतिशय चिंताजनक आहे.
साहेब.